नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ आता आनंद काकांना म्हणू लागतात, अरे आनंदा बघ ना, माझ्या आयुष्यातली ना पैशांची चणचण काही संपायचं नावच घेत नाही. त्यावर आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा, पैसे येणं जाणं चालूच असतं रे, पण त्यात तुला माहिती तुझ्याकडे तुझ्या डोसक्यावरती तुझं हक्काचं घर आहे, हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आनंदा, तू अगदी बरोबर बोलतो, आपल्याकडे आपलं हक्काचं घर असलं ना काय बी टेन्शन नसतं. आणि तसंच आमच्या निरूपाने अगदी आमच्या घराला जीवलगपणे जपलं आहे, एकदम काडीनी काडी करून उभी केलंय. आणि तुला माहिती आनंदा, अरे जेव्हा मी नोकरीला होतो, पगार चालू होता, तेव्हा निरूपा ही वस्तू घे ती वस्तू घे, सारख्या घरात काही ना काही वस्तू घ्यायची. मी तिला खूप बोलायचो, अगं पुढच्या आयुष्यासाठी आपल्याला पैसे जमे करून ठेवावे लागतील, पण नाही, निरूपाने कधीही माझं ऐकलं नाही, सारखं हे घे ते घे चालूच असायचं. आणि आता बघ, आता तिने आमचं घर असं भरून ठेवलंय आणि तीच संपत्ती आता आमच्याकडे. आणि तुला माहिती आहे आनंदा, आमचा संसार हा एकदम या घरासारखा आहे आणि त्यात आमची सोन्यासारखी पोरं आहे आणि हाच आमचा भरलेला संसार खरंच खूप भारी आनंदा. तेव्हा आनंद काका म्हणू लागतो, अरे हो, मग आयुष्यात दुसरं काय हवंय, आपली पोरं बाळं आणि आपलं हे आनंदाने भरलेलं घरच पाहिजे. आणि त्यात तुला माहिती, दिवसभर आपण कितीही संकटांचा सामना केला ना सुद्धा, तरीही आपण संध्याकाळी जेव्हा आपल्या छपरात जातो ना तेव्हा एकदम असं निसवल्यासारखं वाटतं, सगळं टेन्शन असं हलकं होतं, दूर होतं. त्यावर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर बोललास तू आनंदा. तेवढं आता इकडे मीरा सुधाकर भाऊंना फोन लावत असते, पण मात्र सुधाकर भाऊंचा फोन काही वाजतच नाही, त्यांना काही ऐकू येत नाही. आता ते आनंद काकांबरोबर गप्पा मारण्यात व्यस्त झालेले असतात. त्याच वेळेस आनंद काका म्हणू लागतात, चल सुधा, आता खूप उशीर झाला, निघतो मी, असे म्हणून आनंद काका जाताच आता सुधाकर भाऊ पायी निघालेले असतात. त्याच वेळेस खिशातनं आपला मोबाईल काढतात. आता मोबाईलमध्ये बघताच त्यांना मीराचे 16 मिस कॉल आलेले दिसतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, 16 मिस कॉल, मीराने एवढे फोन का केले असावेत मला. ते पटकन आता मीराला कॉल करतात. तेव्हा लगेच फोन उचलताच मीरा म्हणू लागते, बाबा कुठे आहे तुम्ही? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण काय झालंय मीरा, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता झालेला सगळा प्रकार इथे मीरा सुधाकर भाऊंना सांगू लागते आणि बाबा तुम्ही पटकन इकडे या असे म्हणून लगेच फोन बंद ठेवते. त्याच वेळेस इकडे पंकज आता एका चहाच्या टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबलेला असतो. तेवढ्यात आता लगेच त्याला देविकाचा कॉल येतो. आता लगेच देविकाचा कॉल येताच पंकज म्हणू लागतो, थांबा देवी डार्लिंग 2 मिनटं. मग आता फोन बाजूला करून लगेच पंकज आजूबाजूचा आवाज येऊ नये म्हणून याची काळजी घेऊ लागतो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, काय झालं पंकज, का थांबवलंय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं पिऊन आला होता ना, एक फाईल घेऊन आला होता, माझी सही द्यायची होती ना, म्हणून म्हटलं 5 मिनटं थांब. कसं आहे ना, माझ्या सहीशिवाय इथलं पानही हलत नाही हा, मी इथला मेन आहे ना, त्यामुळे. त्यावर आता देविका म्हणू लागते, हो पंकज खरंच किती भारी. तेवढ्यात आता लगेच चहावाला येतो आणि म्हणू लागतो, धरा घ्या पटकन, 20 झाले बरं का. आता पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे, चहाचे 20 रुपये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय 20 कसे झाले एवढे? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अरे पंकज काय झालंय, कशाबद्दल बोलतोय आणि असा का बोलतोय तू, जणू काही एखाद्या टपरीवरती बसलाय, तू ऑफिसमध्ये आहे ना पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो हो हो. त्याच वेळेस पंकज आता त्या चहावाल्याला खुणवतो आणि गप्प बसा म्हणू लागतो. तेवढ्यात आता लगेच पंकज म्हणू लागतो, अगं तुला माहिती आहे का देविका, तू पिऊन आला होता आणि त्याने AC 20वर लावला होता म्हणून जोरात ओरडलो, एवढा कशाला, उगाच गार वाजेल ना, आणि जरीही AC इथे आपल्याला फ्रीमध्ये असला ना तरीही कंपनीचंच बिल जाणार ना, त्यामुळे एवढा AC कशाला वापरायचा, किती तोटा होईल कंपनीचा या सगळ्यामुळे. तेव्हा देविका हसू लागते आणि म्हणू लागते, वा बेबी, मला ना तुझा हाच स्वभाव आवडतो, बघ ना तुला कंपनीने एवढ्या सुखसोयी दिल्यात पण तरीही तू किती विचार करतो कंपनीसाठी, एवढा विचार करणारा ना कोणीच नसेल. त्यावर पंकज म्हणू लागतो, देवी कसं आहे तुला माहिती आहे ना, इथे इम्पॉर्टंट मेन मीच आहे आणि कसं आहे बाकीचा स्टाफही सगळे असे मेन इम्पॉर्टंट माणसं जसे वागतात ना तशीच वागतात, मग आपण जर असं वागत सुटलो तर कसं जमेल बरं, सगळे आपल्यासारखंच वागतील की नाही, त्यामुळे जरा जपून वापर करावा लागतो गं. तेव्हा देविका म्हणू लागते, अगदी भारी हा, पण पंकज मी ना जरा डिस्टर्ब केलं का तुला, मी तुझा वेळ घेतलाय ना, बरं जाऊ दे मी ठेवते फोन. त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही नाही देवी, अगं असू दे की, तसंही आपल्याला घरी कुठे बोलता येते, घरी सारखी कटकट कटकट चालू असते ना. त्यावर आता लगेच देविका म्हणू लागते, हो ना पंकज, मला तुला एक बोलायचं होतं, आपल्याला एखादं घर घेतलं असतं तर. तेव्हा पंकज म्हणू लागतो, घेणार ना आपण घर घेणार. तेव्हा लगेच देविका खुश होते आणि म्हणू लागते, हो आणि कोण कोण असणार पंकज त्या घरात? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तू, मी आणि. तेव्हा लगेच आता देविका खुश होते आणि म्हणू लागते, आणि कोण पंकज? त्यावर पंकज म्हणू लागतो, मम्मा. देविकाला राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, चल पंकज ठेवते मी, तुला काम असेल तूही ठेव. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देवी काय झालं? त्यावर देविका म्हणू लागते, बरं ते सगळं सोड पंकज, खरंच आपल्याला घर घ्यायचे ना, घर घेण्यासाठी तुझी कंपनी लोन देईल का पंकज? आता पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे इकडे मला जॉबच नाही आणि हिला लोन घ्यायचंय. तेव्हा देविका म्हणू लागते, कसं आहे ना पंकज, तुला माहिती आहे माझ्या मैत्रिणीकडे एक ऑफर आहे, एक सुंदर असं घर आहे, अरे खूप छान आहे, आणि तिने विचारलंय की तुझ्या नवऱ्याला जर लोन देत असेल तर तू घर घेऊन टाक, आणि ती तुझ्या कंपनीचं नावही विचारत होती पण मला सांगताच आलं नाही, मला आठवलंच नाही, काय नाव आहे तुझ्या कंपनीचं, असे देविका आता पंकजला विचारू लागते. इकडे पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे आता काय नाव सांगू मी हिला, काय करू मी? त्याच वेळेस आता लगेच मीराचा पंकजला फोन येऊ लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे बोल ना पंकज, मी काय विचारते? त्यावर पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका, मला ना इम्पॉर्टन्स कॉल येतात, मला घ्यावे लागतील ग, त्यामुळे प्लीज आपण नंतर बोलूया, असे म्हणून लगेच तो देविकाचा फोन कट करतो. त्याच वेळेस आता इकडे मीराचा फोन आलेला असतो. तेव्हा पंकज फोन उचलताच म्हणू लागतो, काय आहे?
कशासाठी फोन केलाय? आता इकडे निरूपाला सुजित कुमारने कसं डांबून ठेवलं हे सगळं काही मीराने आता पंकजला सांगितलेलं असतं आणि पटकन तिकडे बोलावलेलं असतं. तर आता पंकजही हादरलेलाच असतो. तर इकडे आता सर्वजणांना बोलवताच मीरा इकडे सुजित कुमारच्या केबिनमध्ये येते आणि सुजित कुमारला म्हणू लागते, हे बघा, माझ्या सासूबाईंना सोडा, त्यांना असं डांबून ठेवू नका, प्लीज सुजित कुमार, माझ्या सासूबाईंना सोडा, असे आता मीरा म्हणत असते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, वाह, काय मंजूळ आवाज आहे, काय मंजूळवाणी म्हणते ना मीरा तू, एकदम भारी आहे, असं मनाला लागतं. बघितलं बघितलं पोरांनो, आपल्याकडे ती मंजुळा आहे ना, ती फक्त नावाने मंजुळा आहे, पण मीरा मीरा कशी मंजूळ आहे, असे म्हणून सुजित कुमार आता उठून मीराजवळ येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या सासूबाईंना सोडा, असं नका करू हो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, काय सासूबाईंना सोडा, अजिबात जमणार नाही, त्यांना आम्ही सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा, मी तुमचे हात जोडून माफी मागते, पण प्लीज त्यांना सोडा हो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही मीरा, तू हात जोडून माफी नको मागू, तू माझे पाय धर आणि माझ्या पाया पडून माझी माफी माग, त्यानंतर मी विचार करेल निरूपाला सोडायचं की नाही. आता लगेच मीरा इथे सुजित कुमारकडे बघू लागते. त्याच वेळेस आता पटकनच सुधाकर भाऊ, पंकज आणि सत्या आलेले असतात. आता सत्या लगेच आतमध्येच येता म्हणतो, ए सुजित कुमार, निरूपाला सोडा, कुठे ठेवलंय तिला आणि हे सगळं काय चालू आहे, का असं करतोय तू? तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, वेड्या बाळाची वेडी ही माया, असे म्हणून आता सत्याचे गाल पकडू लागतो. त्यानंतर पंकजचेही गाल पकडतो आणि गाणं म्हणू लागतो, वेड्या बाळाची ही वेडी माया, अरे बापरे, सगळी फॅमिली चाले की, आता काय करायचं, आता तर मला तुमच्या आईला सोडावं लागतं की काय, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ए दात काढू नको, नाहीतर हेच दात तुझ्या घशात घालेन, लवकरात लवकर सांग निरूपाला का डांबून ठेवलंय तू, सोड तिला पटकन. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए तुला माहिती आहे का, तुझ्या आईने माझ्याकडनं पैसे घेतलेत आणि जोपर्यंत ती माझे पैसे देत नाही तोपर्यंत मी तिला सोडणार नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय निरूपाने पैसे घेतलेत आणि का आणि कशासाठी आणि किती पैसे घेतलेत? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए पटकन सांग किती पैसे द्यायचेत? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, 17 लाख रुपये द्यायचेत. आता तर सगळ्यांना धक्काच बसतो. सुधाकर भाऊ हतबल झाले असतात. तेव्हा ते म्हणू लागतात, काय 17 लाख रुपये? निरूपाने 17 लाख रुपयांचं कर्ज घेतलंय आणि ते कशासाठी घेतलं असेल? आता मात्र सुधाकर भाऊंना धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस सत्या सुधाकर भाऊंजवळ येतो आणि म्हणू लागतो, हे बघ बाप, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना इकडे, मी सगळं काही ठीक करेल आणि तू काळजी करू नको बरं, मी आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागते, शिस्तीत सांगा, उगाच खोटं बोलू नको, निरूपा एवढे पैसे कशाला घेईल आणि ते पण तू तिला एवढे पैसे देशीलच का? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या दाढीवाल्या, तुला माहिती आहे तुझ्या आईने तुमचं घर गहाण ठेवून 17 लाखांचं कर्ज घेतलंय माझ्याकडनं, आता तर हे ऐकता सुधाकर भाऊ, सत्यजित या सगळ्यांना धक्काच बसतो. म्हणजे निरूपाने आपलं घर गहाण ठेवलंय. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो घर गहाण ठेवलंय माझ्याकडे आणि आता जर माझे पैसे नाही मिळाले तर त्या बाईला मी सोडणार नाही म्हणजे नाही. आता तर लगेच पंकज म्हणू लागतो, ए असं वागू शकत नाही आहे तू, सांगून ठेवतो, हे जे सगळं वागतोय ना तू ते अनलिगली आहे, नाहीतर आम्ही पोलिसांना सांगू, त्यामुळे माझ्या मम्माला सोड पटकन. सो अल्सो you असे आता पंकज इंग्लिशमध्ये बोलू लागतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे काय बोलतोय तू, सू सू नाही नाही नाही, मी नाही करणार सू, हवं तर तुला करायची असेल तर तुला करय. कसं आहे ना, तुमच्यावरती आता तीच वेळ आली, आता तुमच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय ना. आता मात्र लगेच पंकजला राग येतो. तेव्हा पंकज मग रे तुला इंग्लिश वगैरे काही येतं की नाही, काय बोलतोय तू? तेव्हा लगेच सत्या आता पंकजला बोट दाखवतो आणि मग ते झालं, झाली तुझी ट्यावट्याव करून झाली इंग्लिशमधली, काय कळतं रे तुला, गप्प बैस. आता जर थोबाड उघडलं ना त्या निरूपा आधी ना तुला तिथे ठोकेनं सांगून ठेवतो, जर तुझ्या मम्माला इथनं बाहेर काढायचं असेल तर तुझं थोबाड बंद ठेव, ही इंग्लिश भाषा अजिबात बाहेर काढायची नाही, जर बोलला ना आता बघ दातच पाडेन तुझे, असा दम आता सत्याने पंकजला दिलेला असतो. तेव्हा पंकज मात्र गप्प बसून घेतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार, जे काय बोलायचं ना ते माझ्याच बरोबर बोलायचं, बोल, निरूपाने तुझ्याकडनं एवढे पैसे घेतलेच कशाला, आणि ते पण हे खरं बोलतो हे कशावरनं, आमचा नाही आहे तुझ्यावरती विश्वास, तुझ्याकडे काही प्रूफ आहे का? तेव्हा लगेच आता इथे सुजित कुमार म्हणू लागतो, हो आहे ना, माझ्याकडे पुरावाही आहे, दाखवू का तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, आम्हाला निरूपाच्या तोंडून ऐकायचे, तिने हे कर्ज का आणि कशासाठी घेतलंय आणि घेतलं की नाही हेही आधी जाणून घ्यायचे, त्यामुळे आम्हाला निरूपाला भेटायचंय. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो भेटू शकता तुम्ही, त्यात काही एवढं अवघड नाही आहे, चला मी बोलावतो तिला, असे म्हणून लगेच आता सुजित कुमार आपल्या गुंडांना सांगतोय, ए जा पटकन बोलवा तिला. सुजित कुमारचा गुंड आता मंजुळाला फोन करतो आणि म्हणू लागतो, मंजुळा ते आता नवीन पार्सल नाही का ते घेऊन ये पटकन केबिनमध्ये, असे म्हणून आता लगेच तो गुंड फोन ठेवतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, पण निरूपाने एवढं कर्ज का घेतलं असावं आणि घर कान आपल्याला न सांगता ठेवलंय निरूपाने, नाही नाही नाही, निरूपा खूप चुकीचं वागली, असे आता सुधाकर भाऊ म्हणत असतात. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, तू टेन्शन घेऊ नको, या सुजित कुमारकडनं आपण निरूपाला सोडूया आणि याच्याकडे एवढं लक्ष देऊ नको, हा काय बोलतोय हे कशावरनं खरं आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए आपण कधीही खोटं बोलत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही, आपला ना काहीतरी गैरसमजच झालेला दिसतोय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो बाप मलाही तेच वाटतंय. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतोय, गैरसमजवाल्यांनो, सुजित कुमार कधीही गैरसमज करत नाही हं.
आणि हे जे काय आहे ना ते खरं आहे. तुमच्या त्या निरूपाने माझ्याकडनं 17 लाखांचं कर्ज घेतलंय, 2 महिने झालेत, अजून व्याजाचे एकदासुद्धा पैसे दिले नाही. दरवेळेस हप्ता आला की काहीतरी नवीन नाटक सांगत असते, नवीन नाटक करत असते. आणि यावेळेस तर काय काय तर म्हणे व्याजाचे पैसेच चोरीला गेले रस्त्याने, असं कुठे असतं का? आता मात्र लगेच सत्या इकडे पंकजकडे बघू लागतो, म्हणजे व्याजाचे पैसे चोरीला गेलेत? तेव्हा लगेच पंकज बघते, माझ्याकडे काय बघतोय, मी नाही चोरले पैसे, मी काहीही केले नाही. तेव्हा सत्या लागते, फुसक्या, चोरी केली नाही तू, असं होऊच शकत नाही. जर पैसे चोरीला गेले असले तर तुझा या सगळ्यात नक्की काहीतरी हात असेल हा? आणि हे जे घर गहाण ठेवलं ना, यात जर कुठे तुझा हात असला ना पंकज, मग बघ मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित शांत हो बघू, शांत हो. आता निरूपा आल्यानंतर आपल्या सांगेनच नेमकं काय झालंय ते. तेवढ्यात आता लगेच निरूपाला ओढतच मंजुळा बाउन्सर घेऊन आलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपाची अशी अवस्था बघताच पंकज लागतो, मम्मा अगं हे सगळं काय? सत्या मात्र निरूपाकडे रागानेच बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, वा हिच्यासाठी तर ना टाळ्याच वाजायला पाहिजे, घ्या घ्या टाळ्या वाजवा. आम्हाला कुणाला न सांगता तू 17 लाखांचं कर्ज घेतलं या सुजित कुमारकडे. निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाजवळ येतात आणि तिचा हात पकडून त्यांना ओढतच समोर घेऊन येतात आणि म्हणतात, निरूपा अगं हे सगळं काय आहे? तू 17 लाखांचं कर्ज घेतलंय आणि ते पण आपलं घर गहाण ठेवून. अगं निरूपा, ज्या घराला तू एवढं जपत होती त्या घराचं तू असं वाट लावली, असं कधीही मी विचारही करू शकत नव्हतो निरूपा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, माझं ऐकून तरी घ्या. त्यावर सत्य म्हणू लागते, नेहमी मला पनोती पनोती म्हणत असते ना, मग आता पनोती कोण आहे सांग ना. ए निरूपा, अगं काय गरज होती तुला एवढे पैसे घेण्याची? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणूनच निरूपा मागच्या वेळेस जेव्हा सत्याची गाडी सोडवायची होती तेव्हा मी म्हणालो होतो की आपण आपलं घर गहाण ठेवू आणि गाडी सोडू. त्याच वेळेस तू कानाडोळा केला आणि घराचे पेपर मागितले तरीही ते पेपर मला दिले नाही, कारण निरूपा तुझ्याकडे ते पेपरच नव्हते. सांग ना, बोल ना, आता तोंड का बंद आहे आणि का आता अशी उभी राहिली, सांग पटकन, हे सगळं कशासाठी केलंय निरूपा? आणि निरूपा अगं तू एवढे पैसे घेतले कुणालाही न सांगता, कुणालाही विश्वासात घेतलंच नाही तू. अगं घेतलं नाही विश्वासात ते तर जाऊ दे, निदान सांगायचं काम होतं की नाही? अगं एखाद्या मुलाला विश्वासात घ्यायचं. पंकज मात्र आता खाली मान घालून उभी असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, म्या एवढे पैसे कशासाठी घेतले? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बास झालं निरूपा, आता आम्हाला तुझा एक शब्दही ऐकायचा नाही, बास आता अति झालं. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय गं निरूपा, ज्या घरासाठी तू एवढ्या उड्या मारत होती, नेहमी मला त्रास द्यायची आणि छळ करायची आणि म्हणायची माझं घर माझं घर, त्याच घराला गहाण ठेवण्यासाठी तुला अशी काय गरज पडली गं? सांग ना, कशासाठी हवे होते एवढे पैसे तुला?
काय गे निरूपा, सांग ना आता, बोल ना, आता का बोलती बंद झाली? त्याच वेळेस मीरा येते आणि सत्याचा हात पकडत त्याला बाजूला ओढते आणि म्हणते, हे बघा शांततेत घ्या ना, तुम्ही एवढे ओरडताय काय सासूबाईंवरती, आणि त्यांना काय बोलायचे ते बोलू द्या ना, त्यांनी हे सगळं कशासाठी केले सांगू द्या की. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, अगं निरूपा आज मला समजलं तुला पुढचा विचार करताच येत नाही निरूपा. अगं तू आपल्या लेकरा बाळांचा विचार केला नाही, आपल्या घराचा विचार केला नाही आणि घर गहाण ठेवलं, ते पण सगळ्यांना फसवून. नाही नाही निरूपा, तू खूप मोठी चूक केली, यावरून एवढं मात्र लक्षात येतं तुला पुढचा विचार करताच येत नाही निरूपा. अगं असं कसं तू एवढं कर्ज घेतलं, तुला एकदाही विचार आला नाही का आपण एवढे 17 लाखांचं कर्ज घ्यायचं पण ते पुढे कसं फेडणार, पुढे काय होणार याचा विचार तू कधी केलाच नाही का? निरूपा मात्र गप्प बसून रडत असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा, आणि आज कुठले पैसे चोरीला गेलेत सांग की पटकन, कोणते पैसे चोरीला गेलेत? निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. तेव्हा सत्या लगेच समजून घेतो, याचा अर्थ बापाचे पैसे चोरीला गेलेत पुन्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप ही गप्प आहे याचा अर्थ हा समजायचा ना यमडीने दिलेले पैसे चोरीला गेलेत. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा गप्प का उभी, आता बोल की तुझ्या तोंडानं, इतर वेळेस तर तुला खूप तोंड होतं ना, खूप काही काही बोलायची ना तू, मग आता का गप्प आहे, बोल की. सुजित कुमार मात्र त्यांचा हा सगळा ड्रामा बघताच खूपच हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, याचा अर्थ निरूपा तू पुन्हा बापाच्या पैशाची वाट लावली ना. अरे बाप, मी तुला म्हणत होतो ना या असल्या बाईच्या हातात पैसे देऊ नको, दुसऱ्यांदाही तिने तेच केलंय, अरे मी सांगत होतो ना तुला. तेव्हा लगेच आता इकडे पंकज म्हणू लागतो, मम्मा म्हणजे पुन्हा पैसे चोरीला गेलेत, अगं मग तू पोलीस कंप्लेंट का केली नाही मम्मा? त्याच वेळेस आता सत्या पंकजकडे बघू लागतो आणि म्हणतो, अरे हो हो का, पोलीस कंप्लेंट करायची होती का बाबड्या, जा मग जा पोलिसांना घेऊन ये, पोलीस कंप्लेंट कर आणि तूच आतमध्ये जा, कारण तू आणि तुझ्या या मम्माने माझ्या बापाचे पैसे लुबाडले तर मला दुसरं काय बी ठाव नाही, ते पैसे हवेत म्हणजे हवेत. आता मात्र लगेच निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा बास, आता आम्हाला एवढंच सांग, एवढे पैसे तू कसे फेडणार आहे आणि आपलं घर कसं ताब्यात घेणार आहे एवढंच सांग, आणि आता आम्ही काय करायचं हेही सांग. निरूपा मात्र गप्प उभी असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सुजित कुमार म्हणतो, ए लवकरात लवकर सगळ्यांनी या स्टॅम्पवरती सह्या करा, चला पटकन, नाहीतर या निरूपाला मी सोडणार नाही, इथेच डांबून ठेवणार. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए सुजित कुमार तुला या निरूपाला ठेवून घ्यायचंय ना, खुशाल ठेवून घे, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी स्टॅम्प पेपरवरती सही करणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए सगळ्यांनी या पेपरवरती सह्या करायच्या, नाहीतर एकाला बी मी इथनं जाऊ देणार नाही, पटकन सह्या करायच्या. आता मात्र सत्या आणि मीरा आपलं घर कसं वाचवणार आणि निरूपाला या सगळ्या तावडीतून सोडवणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.